Samyak News.
Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आई I B के दस हजार से अधिक विद्यार्थियों को शासकीय वैद्यकीय महाविद्यालयों में एम बी बी एस के लिए प्रवेश। ग्यारहवीं, बारहवीं, नीट और एम्स की संपूर्ण तैयारी के लिए महाराष्ट्र का एकमात्र आई I B Nanded और Latur.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
आरक्षणाची लढाई आणि तेही पन्नास टक्क्या पलीकडच्या आरक्षणाची लढाई, ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना स्पष्ट विचारण्यात आलं होतं की बाबासाहेब आंबेडकर जर रिझर्वेशन मेजॉरिटीयन झालं, रिझर्वेशन पन्नास टक्क्याच्या पुढे गेलं तर काय होईल? त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं की रिझर्वेशन हे नेहमी मायनॉरिटीयन राहील. म्हणजेच रिझर्वेशन कुणासाठी राहील? रिझर्वेशन जो घटक अत्यंत दूर म्हणजे काय म्हणतो फार अँड फ्लंग आहे, म्हणजे दूर आहे, दुर्गम आहे, मुख्य प्रवाहात नाही, अशा लोकांसाठी आरक्षणाची तरतूद एका विशिष्ट लेवलवर आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद आहे. अहो विलासराव देशमुख काय किनवटच्या आदिवासी भागामध्ये राहायला होते, फार फ्लंग होते का? अशोक शंकरराव चव्हाण शिवाजीनगरमध्ये राहतात नांदेडला, ते काय गडचिरोलीत होते का जंगलामध्ये राहायला, तिथे जन्माला आलते का? अहो फार फ्लंग म्हणजे जिथे माणूस म्हणजे दुर्मिळ होतो, जिथे व्यवस्था पोहोचू शकत नाही, अशा अशा गांजलेल्या रंजलेल्या वंचितांकरिता आरक्षणाची तरतूद आहे. आज सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे की गोंधळी माझा, आज सुद्धा गोसावी माझा, आज सुद्धा तंड्यावरला बंजारा माझा, म्हणजे हरिभाऊ राठोड सारखे बंजारा म्हणत नाही, परंतु आमचे जे ओरिजिन म्हणजे जे बंजारे आहेत तंड्यावरले, ते बंजारे कसे आहेत? आज सुद्धा पेरावामध्ये राहतात. आज सुद्धा ऊस तोडायला जर त्यांची टोळी नेली तर त्या माझ्या भगिनी त्या सगळ्या त्या पेरावामध्ये असतात. अशा पेराव, अशा व्यवस्था बघा, राजाराम पाटील टोपी आता सुद्धा, म्हणजे आज सुद्धा आगरी, आज सुद्धा आगरी, अशांना वर आणण्यासाठी आरक्षणाची तरतूद आहे. अरे बीएमसी, मर्सिडीज आणि कोणत्या कोणत्या गाड्या घेऊन एक मराठा लाख मराठा, एक मराठा कुछ भी नाही मराठा, काल म्हणजे मशाल मोर्चामध्ये शून्य झालेला मराठा, यांच्यासाठी आरक्षणाची तरतूद मुळातच नाही. मला म्हणतात तुम्ही आउटस्पोकन आहेत, तुम्ही टीका करता डायरेक्ट.
अरे टीका करता म्हणजे काय? आता तर आरक्षणाच्या निमित्ताने काय बोलायला लागले श्रावण देवरे सर, मला माहिती नाही तुम्ही लिहिलंय की नाही ते. म्हणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडलेच नसते. हा, हे काय? उद्या कुणीतरी येऊन म्हणेल की सिद्धार्थ गौतम बुद्ध घडलेच नसते, भगवान महावीर घडलेच नसते. आणि का घडले नसते म्हणे? म्हणे आम्ही केलं म्हणे सगळं. अरे तुम्ही काय केलं? तुमच्या राज्यामध्ये सुद्धा अस्पृश्य हा अस्पृश्य होता, पददलित हा पददलित होता. त्या इंग्रजांनी मिलिटरीतली सेवा सुरू केली, ते पारतंत्र्याची लढाईची भाष्य वेगळं असेल, परंतु शाळा मात्र त्यांनी उघड्या केलेल्याच होत्या. महात्मा फुलेंचा त्याच्यात मोठा हातभार आहे की शाळेंच्या प्रती, शिक्षणाच्या प्रती मोठं योगदान आहे. परंतु इंग्रजांना सुद्धा धन्यवाद थोड्या अंशी का होईना द्यावा लागेल, कारण त्या मिलिटरीच्या शाळांमध्ये या मुलांनाही संधी होती. आणि मग काय म्हणे, सह्याजीराव गायकवाडांनी पैसे दिले नसते किंवा शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली नसती तर बाबासाहेब आंबेडकर घडले नसते. या परिषदेतून खासदार संभाजी, कोल्हापूरचे खासदार भोसले आणि जे कोणी मराठा पुढारी अशा प्रकारची भाषा वापरत आहेत की बाबासाहेबांना घडवणारे जे कोणी एक दोन नावं घेत आहेत त्याला माझं उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही मदत तर केली, परंतु तुम्ही त्या मदतीसोबत हे का सांगत नाही की सयाजीराव गायकवाड यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी विदेशातून आल्याच्या नंतर शिक्षणाचा करार कॉन्ट्रॅक्ट करून घेतला. ती वेदना माझ्या आजही माझ्या डोक्यामध्ये चलते. दिखावा होता का? मी गुणवंत होते माझे बाबा, माझे बाबा शीलवंत होते आणि तुम्ही ओळखलं होतं आणि म्हणून तुम्ही पैशाच्या अगेन्स्टमध्ये आमचा करार करून घेतला होता का? हे सुद्धा तुम्ही लोकांना का सांगत नाही? याचा सुद्धा उलगडा झाला पाहिजे, याच्यावर सुद्धा संशोधन रिसर्च पेपर आला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर हे चिंतनानं, अभ्यासानं, वडिलांच्या इच्छाशक्तीनं घडलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, आहेत. बाबासाहेब आंबेडकर होते नाही, आजही आहेत. भारताच्या संविधानाच्या स्वरूप आणि जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या विद्वतेतून बाबासाहेब आंबेडकर आहेत. हे आता आम्हाला विसरून चालणार नाही. हे उत्तर मला द्यायचं होतं आणि ते मी आज उत्तर दिलेलं आहे. मला दुसरी गोष्ट आपणाला सांगायची आहे आणि मी अगदी थोडक्यात मी माझं मत मांडून हे करणार आहे. शरद पवार, शरदचंद्र पवार अहो, विधान परिषदेच्या याद्या केल्या, हरिभाऊचं नाव आलं नाही. विधान परिषदेच्या याद्या केल्या, शेंडगेंचं नाव आलं नाही. अहो, विधान परिषदेच्या याद्या केल्या, मेटेंचं नाव आलं नाही हो. अहो, हे सगळं करण्यासाठी तुम्हाला वेळ आहे शरदचंद्र पवार साहेब. आज मी तुम्हाला शरदचंद्र पवार साहेब म्हणत आहे. अहो, साडेचार लाख विद्यार्थी एम पी एस सीचे, त्यातही शेकडो विद्यार्थिनी ज्या सगळ्या जाती धर्माच्या आहेत. मला तुम्हा सगळ्यांना सांगायचंय, त्या विद्यार्थिनी, अनेक विद्यार्थिनी अनेक ग्रुपवर मला फोन करून काय चर्चा करतात माहिती आहे काय? शरद पवार साहेब ऐका, आता तर कान उघडतील सगळ्यांचे. अशोक चव्हाण ऐका. त्या विद्यार्थिनी मला असं म्हणत आहेत की सर, ही शेवटची संधी पप्पांनी दिली आहे, ही संधी जर परीक्षा जर झाली नाही, ही हुकली तर पप्पांनी सांगितलंय की नाही आता तुला ह्या पुढची संधी नाही, लग्नाची तयारी केलेली आहे. अहो, हे वेदना आहेत. सुप्रिया सुळे ताई तुमची मुलगी आहे, तशा त्या सुद्धा साडेचार लाख विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थ्यांमध्ये काही हजार, मी तर म्हणेल पन्नास टक्के विद्यार्थिनी आहेत जे एमपीएससी ची तयारी करतात. शरद पवार थोडा विचार करा, सांगा मराठ्यांना तुम्ही आरक्षणाच्या लायकीमध्ये येत नाही, संविधानाच्या चौकटीमध्ये येत नाही, हे तुम्ही सांगायला घाबरता का? सांगा ना. सगळं करायला तुम्ही घाबरत नाही. हरिभाऊला विधान परिषदेतून बाहेर ठेवायला लोक घाबरत नाहीत, परंतु हे सांगायला का घाबरतात? हे माझं म्हणणं आहे. मला आपल्या माध्यमातून परत हेही सांगायचंय, तलवार तलवार तोडफोड परीक्षांची करून टाकू, परीक्षा केंद्रांची करून टाकू, त्याला उत्तर दिलंय. आज या परिषदेच्या माध्यमातून एक महत्वाची बाब श्रावण देवरे सर आणि तमाम बहुजनांना सांगू इच्छितो, जे की आतापर्यंत मी सांगितली नाही, ती बाब आज मी सांगत आहे आणि आपण खरंच त्या विद्यार्थ्यांच्या प्रती टाळ्या वाजवाल अशी भावना आहे. माननीय महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल मॅट ह्या कोर्टाने एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात मागच्या आठवड्यात जी तारीख झाली त्याच्यामध्ये स्पष्टपणे लोकसेवा आयोगाचा अभिप्राय आला आणि अभिप्राय हा क्रांतिकारी आला. काय आला माहिती आहे? अभिप्राय अभिप्राय असा आला की सरकारच्या विरोधामध्ये आला आणि विद्यार्थ्यांच्या फेवरमध्ये आला. हे मला असं वाटतंय देशामधलं पहिलं आयोग असेल जे विद्यार्थ्यांच्या फेवरमध्ये बोललं आणि सरकारच्या विरोधात बोललं.
एवढंच झालं नाही, मुख्यमंत्री उद्धव, मी आडनाव का घेत नाही माहिती आहे ना तुम्हाला? कारण सरनेम इंडिकेट्स the caste आणि इनहेलेशन ऑफ कास्टवर काम करणारा माणूस आहे, त्यामुळे मी आडनावा आडनावाच्या फार भानगडीत जात नाही, परंतु खूप शरदाचे चांदणे झालेले आहेत, त्याच्यामुळे मी एखाद्या वेळेस एखाद्याचं आडनाव घ्यावं लागतंय मला, अपरिहार्य कार्य कारणास्तव. नाही आता हे बघा, ते आहे ते आहे. आता गुणरत्न अनेक नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही नुसतं गुणरत्न म्हणलं तरी चालतंय मला. सांगायचं तात्पर्य, माननीय त्याच ट्रिब्युनलनी देवरे सर स्टे देऊन टाकलाय सरकारच्या त्या परिपत्रकाला. मराठा आरक्षणाच्या विरोधका विरोधकांसाठी सुद्धा एक मंत्री नेमा, तुम्ही ते करत नाहीत, कारण ते मराठे अडचणीत आणतात तुम्हाला. मुख्यमंत्री उद्धवजी, मी ग्रास लेवलचा माणूस आहे, ग्रास, मी एकदम खालच्या स्तरावर काय चाललंय ते पाहत असतो. मी पूर्वी राहायला कलानगरच्या जवळ होतो, आज सुद्धा मी राहायला दादर परेलला आहे. मला जाणीव आहे, मी बोलतो ते एकदम ठासून बोलतो, सत्य बोलतो, सच के अलावा कुछ नाही बोलतो, अशी माझी एक स्वतःची मी ख्याती करून ठेवलेली आहे. मला सांगा, शिवसेनेच्या शाखा महाराष्ट्रामध्ये विविध पदावर शिवसैनिक म्हणून कोण सांभाळतात? तर ते सांभाळतात अधिकतर बौद्ध इतर मागासवर्गीय लोक. मग ते ओबीसी असतील, ते भटके असतील, मातंग बांधव असतील, हे कुठे कोण सांभाळतात सगळ्या शाखा? हे बांधव सांभाळतात शिवसेनेच्या शाखा. ह्या शाखेतल्या बांधवांना विचारा, शाखेतल्या शिवसैनिकांना विचारा, उद्धवजी मराठ्यांना आरक्षण द्यायचं का म्हणून? शाखेतले बांधव गॅरंटीनं सांगतो, अंडा देतील, नाही म्हणतील, नाही द्यायचं मराठ्यांना आरक्षण. हे महाराष्ट्राचं सत्य आहे उद्धवजी. भारतीय जनता पक्षाकडे जाऊ, हे सगळे म्हणतात मराठ्यांना आरक्षण देऊ देऊ. कोण म्हणतात? पुढारी म्हणतात देऊ देऊ, दिलं पाहिजे, अरे त्यांचा अधिकार आहे, त्यांचा अधिकार आहे, असं आहे तसं आहे तसं आहे असं आहे. नखरा, सगळा नखरा करतात. आणि एकांतात जेव्हा मला बोलतात तेव्हा काय म्हणतात माहिती आहे की नाही? मला जेव्हा केव्हा भेटतात कधी कुठे, नाही हो तुमचं लाईन बरोबर आहे. अरे माझी लाईन बरोबर आहे, टीव्हीच्या चॅनल समोर तुम्ही म्हणता की रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि लगेच तुमची लाईन बरोबर आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या शाखांचा तुम्ही मायना घ्या, तुम्हाला समजेल आरक्षण नको मराठ्यांना. तुम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा मायना घ्या, तेही सांगतील आरक्षण नको आहे.
परंतु आरक्षणाची जी गडबड करणारी जी माणसं आहेत ती काल उघडी पडली. ती कशी उघडी पडली? एक मराठा लाख मराठा म्हणून मागे जेव्हा मोर्चा काढला होता श्रावण देवरे सर, त्यावेळेस मी लॉ मोशनमध्ये आणणार होतो, मोर्चा थांबवणार होतो, जे मागे जे दोन वर्षाआधी मोर्चे काढले, पण त्यावेळेस मी थोडं थांबलो. आणि ह्यावेळेस मात्र मी असं ठरवलं होतं की असले नखरे काय मी महाराष्ट्रात आणि त्यातले त्यात आर्थिक राजधानी मुंबईमध्ये चालू देणार नाही. आणि त्या नाक त्या ह्या सगळ्या नखऱ्यांवर माझ्याकडे औषध उपचार तयार होता, माझ्याकडे डायग्नोसिस तयार होतं आणि त्या डायग्नोसिसचा मी असा वापर केला, स्पष्टपणे दोन्ही निकाल त्या नोटीसमध्ये टाकले, लीगल नोटीसमध्ये, मुख्यमंत्र्यांना, पोलीस महासंचालकांना, पोलीस आयुक्तांना, आणि खास करून आपण कोणाच्या जातीवर बोलत नाही, विश्वास नांगरे पाटील कोणत्या जातीचे त्याच्याशी आपला काय संबंध हो, पण तरी त्यांना नोटीस पाठवून दिली. काय म्हणून? कायद्याचं राज्य आहे, कायदा चालवताना कायद्याला बसवून ठेवू नका. पावणे पाच वाजता, बघा वेळ कशी आहे, पावणे पाच वाजता D C P office B K C legal notice सही करते आणि मला मेसेज येतो, मोर्चे थांबवले. अहो विनायक मेटे, किती खोटं बोलाल. अरे एक तर तुमच्या सोबतचं टोळकं घेऊन तुम्हाला जिंदाबाद मुर्दाबाद म्हणणार, तेवढं टोळकं घेऊन तुम्ही आझाद याच्यापर्यंत पोहोचले नव्हतात, मातोश्रीपर्यंत. तुम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोरच्या लेकरं खेळतात की नाही घसरगुंड्या, तिथं तुम्ही त्या घसरगुंडीच्या तिथं की नाही तुम्ही त्या बागेमध्ये होतात. हो, कुठल्या बांद्रा कलानगरच्या बागेमध्ये होतात, लेकरं खेळतात तिथं. और लेकराचा खेळ मांडलाय का हो तुम्ही आरक्षणाचा म्हणजे? आणि तिथून लपत लपत बाहेर येऊ लागलात. आमचे माणसं आम्ही केवळ त्यांची संख्या मोजण्यासाठी ठेवलेले होते आणि त्यांची संख्या शेकड्याच्या वर निघालीच नाही. पुस्काबार शंभराच्या वर सुद्धा माणसं त्या मोर्चामध्ये नाही. जे मोर्चा एक मराठा लाख मराठा एक मराठा कुछ भी नहीं, विनायक मेटे झिरो, नो विधान परिषद. सांगायचं तात्पर्य, एका कायदेशीर नोटीसनं कायदा चलनात येतो आणि अशा प्रकारचे जे मोर्चे असतात ते मोर्चे बंद होऊ शकतात, संपुष्टात येऊ शकतात. विनायक मेटे, मराठा युवकांची फसवणूक थांबवा, यानंतर जर तुम्ही मराठा युवकांची अशीच मोर्चाच्या नावाखाली फसवणूक चालवली तर त्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. डेमोक्रेसीचा भाग म्हणून काल तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू दिले नाही, हे आमच्यातलं मोठेपणा लक्षात घ्या. पण ह्यानंतर केवळ मराठ्याचा मुख्यमंत्री नाही म्हणून तुम्ही कोणालाही वेठीस धरू नका. आणि उद्धवजी मोकळ्या मनाने सांगा, अरे जसं म्हणतात डॉक्टर काय सांगतात, डॉक्टर काय सांगतात, ब्रेन डेड झाल्याच्या नंतर पेशंट वाचू शकत नाही सांगतात की नाही? कोरोनामध्ये सांगतात की नाही? तसं सांगून टाका ना. सर्वोच्च न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे आणि संविधान सर्वश्रेष्ठ आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची केंद्रामध्ये सरकार सुद्धा नाही. तेव्हा आता आपण असं गृहीत धरलं पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळणे नाही, हे सांगून टाका एकदाच. एका शेवटच्या आणि याच्या मुद्द्यावर येतो. हे आपले खासदार, आपले साताऱ्याचे राज्यसभेचे सदस्य भोसले, खासदार भोसले, खासदार, अहो काय आर्टिकल अठरा वाचत जाणं यार. माझी सासू मला काय म्हणायची माहिती आहे का, जी माझी ल म्हणजे सीमा लक्ष्मणराव पाटील, आयुष्य तिने आदिवासी भागात काढलं, ते त्यांना विचारायचं आम्ही कसं हो तुम्ही आदिवासी भागात एवढं आयुष्य काढलं. अहो ती सांगतात मला सासूबाई आमच्या, अहो म्हणे त्या लेकरांचं नाव सुद्धा मला टाकायला लावायचं आणि मी विचारायचं त्यांच्या आई वडिलांना नाव काय टाकू. आदिवासी तुम्हाला दिसतात तसं म्हणजे त्यांचं वैचारिक परिपक्वता नसते असं नाही, ते म्हणायचे अलेक्झांडर नाव टाका. तसं त्यांना अलेक्झांडर माझ्या सासूबाईने नाव टाकलं म्हणून कोणी अलेक्झांडर होता आणि कोणी राजा म्हणलं म्हणून राजा होते का? राजेशाही संपली. मी राजा म्हणल्यानं राजा होऊ शकतो नाही, मी ॲडव्होकेट डॉक्टर गुणरत्न सदावर्तेच राहू शकतो. तसं जे कोणी दिवाळी आली ना, ते दिवाळीचं घर करतात, किल्ला करतात, त्याच्यामधला राजा राणी करतात, ते संपलं, ते संपलं. असं कोणी राजा नाही, ते खेळापुरता, खेळ मांडला खेळापुरता. ठीक आहे. सांगायचं तात्पर्य हे, तुम्ही म्हणले ना नाही ते रिझर्व काय मिरिट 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 काय merit, reservation on merit, merit असंच ना, रिझर्वेशन ऑन मेरिटच ना त्यांची ती, म्हणजे रिझर्वेशन ऑन मेरिट ती ज्या म्हणजे खूप चॅनल्सनी चालवलं. मी ससानेंचं नाव घेतलं होतं एका चॅनलवर. वकील ससाने जे आहेत ना, हे फार ॲक्टिव्ह आहेत, माझे ज्युनियर आहेत आणि प्रभावशाली आहेत, त्यांचं नाव घेतलं होतं मी. त्या खासदार भोसलेंना सांगा, जे काही हजारो एकर जमिनी विशेष कायदा करून स्वतःकडे ठेवल्यात ना, ते रिझर्वेशन मुक्त करा आणि त्यानंतर तुम्हाला तोंड आहे. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये एक म्हण आहे मराठीतली, काय म्हण आहे? काळं तोंड करून बोलायचं नाही. आपण कोणाच्या कलरवर अपमर्द करत नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, पण म्हणी आहेत. माणसानं उजागर बोललं पाहिजे, स्पष्ट बोललं पाहिजे, स्वच्छ बोललं पाहिजे, खरं बोललं पाहिजे. आता जमिनी तुमच्याकडे रिझर्वेशन मध्ये आणि तुम्ही सांगता की रिझर्वेशन बंद करा. मिरिटवर मिरिटवरच ना बाबा, देऊन टाका. जे काय हजारो लोक आहेत त्यांना जमिनी देऊन टाका, नंतर चर्चेला बसू ना आपण. रिझर्वेशन कुणाला असावं, रिझर्वेशन कुणाला नसावं, कोण राज्यसभेचे खासदार व्हावेत, कोण नसावेत, हे सगळं थोतांड आहे. म्हणून मला तुमच्या माध्यमातून आज सरकारला सांगायचंय, ह्या सगळ्या खोटारड्या लोकांच्या ह्या वल्गना आहेत. मला तुम्हाला आश्वस्त करायचंय, माझ्या जीवात जीव जोपर्यंत आहे मला गोळी माराल तर ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटील लढतील. ॲडव्होकेट डॉक्टर जयश्री पाटीलला गोळी माराल तर झेन गुणरत्न सदावर्ते लढतील. पण मराठा आरक्षण no reservation, no reservation, no reservation, no Maratha reservation. ह्या मराठा.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.